नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे भाजपच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात निदर्शने व जाहीर निषेध. रायगड जिल्ह्यातील महाड येथील आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेलं छायाचित्र फाडले. या कृतीचा निषेध इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात जोरदार निदर्शने करून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सौ नागुताई लोंढे, सौ नीता भोसले, बाळकृष्ण तोतला, अनिश मालदार, उमाकांत दाभोळे, अमित जावळे, प्रदीप मळगे, अमर कांबळे, मनोज साळुंके, जहांगीर पटेकरी, प्रसाद खोबरे, जयकुमार काडापा, शिवानंद रावळ, मारुती पाथरवट, प्रवीण पाटील, अर्जुन सुतार, हेमंत वरुटे, अरुण कुंभार, शंकर चित्रे, नामदेव सातपुते, जयवंत पाटील, नितीन पडियार, अली हुसेन खान, राजेंद्र पाटील, गणेश पिस्के, सुरेश आडेकर, प्रदीप कांबळे, दीपक कडोलकर, वसंत पवार, बाबासाहेब गाडे, म्हाळसाकांत कवडे असे अनेक भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.
गेल्या दोन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार म्हणून लोकांच्यात संभ्रम निर्माण करणाऱ्या महाविकास आघाडीचा तत्वज्ञानी पुढारी आणि मुंबईचे आमदार, नवी मुंबईचे जितेंद्र आव्हाड यांनी काल महाड येथे मनुस्मृती दहन करताना या देशाचे भारतरत्न आणि भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पाडली. त्या जितेंद्र आव्हाडांचा आम्ही भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि खरोखरच महाविकास आघाडीचा चेहरा हा जनतेच्या समोर उघडा पडला आहे. कारण संविधान बदलून लोकांच्या दुपळी वाजवायची आणि ज्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करायचा धंदा महाविकास आघाडीने या दोन महिन्यामध्ये केला, त्या महाविकास आघाडीचा आणि जितेंद्र आव्हाडांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो.